सोलापूरकरांनो, जय भीम. आज आपण बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार शीलवंत काळे यांच्या प्रचारार्थ बहुजन समाज पार्टीचे शहरातील नेते देवाभाई उघडे यांच्यासोबत बातचीत करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांना आपण बहुजन समाज पार्टीचं मिशन काय आहे, बहुजन समाज पार्टीचे सोलापूर शहरातील ताकद काय आहे, त्यांच्या प्रचाराचं काय नियोजन आहे, त्या संदर्भात संवाद साधत आहोत. मी त्यांना विचारतो की कसं आपलं नियोजन आहे.
बहुजन समाज पार्टी दोन हजार चोवीस vidhansabha निवडणुकीत आपल्या जो जे मानवतावादी लोक आहेत, आंबेडकरवादी आहेत, संविधान प्रेमी आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचून संविधान आणि आंबेडकरवाद वाचवण्यासाठी बहुजन समाज पार्टी कटिबद्ध आहे व ते वाचवण्यासाठी व आमचा उमेदवार आम्ही रणांगणात दिलात. आज ही परिस्थिती अशी आहे की प्रस्थापित भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी आमच्या चळवळीत मोठे झालेल्या लोकांना आपल्याकडे खेचून घेऊन चळवळ पोरकी करण्याचा प्रयत्न केला. पण आम्ही आजच्या स्थितीत आम्ही त्याच्यासाठी असं म्हणू शकतो की बैमानाच्या पोजा पाहून चळवळ संपली असं समजू नका. चळवळीत अजून लढवये खूप बाकी आहेत. त्यातीलच एक लढवया म्हणून आम्ही शीलवंत तात्याराव काळे यांना विधानसभेच्या रणांगणात उतरलेला आहे व आम्ही आंबेडकरवाद म्हणजेच मानवतावाद जोपासण्यासाठी ही निवडणूक लढवत आहोत आणि प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही होम टू होम आमचा प्रचार चालू आहे. आमची प्रचार यंत्रणा परिस्थितीनुसार सगळ्यात चांगली आहे, हे एवढं मी बोलू शकतो.
शहर उत्तरमध्ये भाजपचे उमेदवार मागील चार टर्म निवडून येत आहेत. त्यांनी भाजपच्या विकासासाठीच काम केल्याचं दिसून येत आहे. त्याच पद्धतीने त्यांना बऱ्याच ठिकाणी मौनी बाबा असं सुद्धा म्हटलं जातं. तर ते सोलापूरच्या विकासासंदर्भात काय बोलतील आणि त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
गेल्या वीस वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी विधानसभेत एकदाच बोललेलं मला आठवत आहे, तेही संभाजी भिडे सारखा नतद्रष्ट माणूस जी महापुरुषाचा अवमान केला होता आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी इथं त्याच्या दुधापेक्षा केला होता, त्यांच्यावर लाठीचार्ज झाला होता, त्याचा निषेध म्हणून विधानसभेत बोलणारा एकदाच हा आमदार आहे. या शहराच्या विकासासाठी एकदाही बोलला नाही किंवा कुठल्या एम I D C आणण्यासाठी बोलला नाही का किंवा शहराच्या कुठल्याच विकासासंदर्भात आवाज त्यांनी विधानसभेत बोललाच नाही. मौनी बाबा आहे ना, शंभर टक्के मौनी बाबा आहे, फक्त त्याला आर एस एसच्या लोकांनी दिलेले प्रश्न फक्त विधानसभेत बोलतो, तोही एकदाच भिडेला समर्थन केला, बाकी कधी बोलल्याचं मला आठवत बी नाही आणि त्याच्याकडून काय अपेक्षा पण नाही.
बहुजन समाज पार्टीने आपल्याच पक्षातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला यावेळेस संधी दिलेली आहे. ही संधी दिली देत असताना त्या समोरचे जे उमेदवार धनदांडगे आहेत, त्याच पद्धतीने आपला उमेदवार सर्वसामान्य आहे. मग यातून आपण समाजाकडनं काय अपेक्षा ठेवता का, किंवा आंबेडकरी समाजाकडनं या उमेदवारासाठी मदत म्हणून किंवा मतदान करण्यासाठी कशा पद्धतीने आवाहन करतात?
आंबेडकर चळवळ ही नेहमी कार्यकर्त्यांच्या जीवावर चाललेली आहे. आतापर्यंत कार्यकर्ता प्रामाणिक आहे आणि बाबासाहेबांच्या विचाराशी तो प्रेरित होऊन तो या आमच्या मिशनमध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून काम तळमळीने करतोय, आम्ही पाहतोय. अशा प्रामाणिक कार्यकर्त्याला आम्ही संधी दिली व समाजाने दिलेल्या संधीचं सोनं करून एका चांगल्या कार्यकर्त्याला विधानसभेत पाठवा हीच आंबेडकरवादी जनतेला माझं आव्हान असेल.
वीस तारखेला मतदान आहे, त्या संदर्भात आपण शहर उत्तर तसेच जिल्ह्यातील बसपाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी काय आवाहन करतात?
बसपाचे अकरा उमेदवार आहेत या जिल्ह्यात. सर्वच विधानसभा बहुजन समाज पार्टी लढवत आहे व बहुजन समाज पार्टीचा जाहीरनामा कधीच प्रसिद्ध होत नाही. बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेब जे बहुजन समाज पार्टीचे संस्थापक आहेत, ते म्हणत होते की भारतीय संविधान हाच बसपाचा जाहीरनामा आहे. ते संविधानाच्या शंभर टक्के अंमलबजावणीसाठी आंबेडकरवादी व मानवतावादी जनतेने, संविधानप्रेमी जनतेने बहुजन समाज पार्टीला जास्तीत जास्त मतदान करून बहुजन समाज पार्टीचे उमेदवार विधानसभेत पाठवा, हेच वीस तारखेच्या मतदानाविषयी मी सर्व जिल्ह्यातील जनतेला आवाहन करतो.
कॅमेरामन अश्वथ खळसोडेसह सचिन गायकवाड.